परिषद मुद्दामून उद्याच्या जे सूचना आम्हाला पक्ष नेतृत्वाने दिले, उद्याच्या 24 तारखेला आम्ही बंदची हाक महाराष्ट्रामध्ये नाही परंतु सबंध महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर निलंग्यामध्ये सुद्धा आम्ही पुकार केलेला आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं हे बंदचं आयोजन केलेलं आहे. माझी प्रथमतः सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक दिलानं त्या ठिकाणी सहभाग व्हावा आणि संप यशस्वी करावं असं मी पहिल्यांदा आपल्यासमोर विनंती करतो आहे. दुसरा विषय, ज्याला सलग अनेक प्रश्न आपण मला या ठिकाणी विचारलात, ते मागच्या सरकारचं आत्ताच्या आमदाराचा कारभार असेल, लोकसभेच्या निवडणुका असतील, येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय काय आपल्याला पावलं उचलायचे, हे सगळ्या गोष्टी मी सविस्तर आपल्यासमोर माझ्या पद्धतीनं भूमिका मांडलेली आहे. आणि आज जसं जसं निवडणुका जवळ येतात, अनेक योजनाचा उहापोह म्हणण्यापेक्षा जे जाहीर सरकार करतं आहे, ज्या सरकारची आज परिस्थिती नसतानासुद्धा अनेक योजना लोकांना दिशाभूल करण्यासारखी योजना आज आपण देत आहे. आमचं मूलभूत प्रश्न असा आहे की बाबा देत असताना आमची ना नाही, परंतु सगळ्या घटकाचा विचार करून आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. एकीकडे एका घटकाला तुम्ही खुश करण्यासाठी दुसरा जो प्रामाणिक घटक आहे ज्याच्यावरती आपली या ग्रामीण भागाची उपजीविका चालते, शेतकरी, आपण त्यांच्यासाठी काय केलं, काय बोललात आणि काय त्याची तरतूद केली आहे. एकीकडे म्हणताय की बाबा आम्ही अनुदान दिलं, विमा दिला आहे. मला सांगा किती लोकांना विमा मिळाला आणि किती लोकांना अनुदान मिळालेलं आहे? हा मोठा प्रश्न आहे. आम्हाला फक्त शेतकऱ्यांना आमच्या शेतीच्या मालाला जसं तुम्ही आश्वस्त केलं होतं की आम्ही हमी भावानं तुमचं माल खरेदी करू. आज सोयाबीनचा विचार केला तर 4100वरती सोयाबीन आलं आहे आणि काल परवाच मी असं ऐकलं की परदेशातून 15 लाख टन DOC सोयाबीनचं मेट्रिक टन आयात केलेलं आहे. ह्याचा अर्थ असा होतो की उद्या आज जे 4100 रुपयाचं सोयाबीन 3000पर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. आज जे भरमसाठ GSTची वाढ आहे, खत असेल, बी बियाणं असेल किंवा अवजारे असतील, आमची मागणी आहे की ती आम्हाला फक्त रास्त भाव द्या. आम्हाला मोदीच्या शेतकऱ्याच्या मोदीच्या नावानं जे शेतकऱ्यांना पैसे वाटप होतं आहे ते जरा बंद करा. आमच्या सोयाबीनला 10,000 भाव द्या, आम्ही तुम्हाला काहीच मागणार नाही.
भैया, आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी मी राजकीय वारसदार असल्याचा टोपी आणि जॅकेट घेऊन ते सांगितलं आहे, परंतु आपण सांगितलं की बा तहसील ते पंचायत समिती असेल किंवा अजून कोणते शासकीय इमारती असेल किंवा देवणीची शासकीय इमारत असेल, हे सगळे इमारती दादासाहेबांच्या काळामध्ये झाली किंवा दादासाहेबांनी निधी आणलेत, मग तिथं काउन्सिलवरती दादासाहेबांचं नाव नसतं आहे, यावर तुम्हाला काय बोलायचं?
मोठी शोकांतिका आहे, ज्यानं प्रयत्न करून निधी उपलब्ध केला शासनाच्या माध्यमातून या मोठे मोठ्या शासकीय इमारती या तिन्ही तालुक्यामध्ये आणत असताना आज त्याचं पूर्णत्वाकडं आल्यानंतरसुद्धा स्वतःचं श्रेय घेण्यासाठी जे मूलभूत भूमिपूजनच्या वेळेस जे कौन्शिला होता ते काढण्यात आलं आणि ह्यांचा कौन्शिला लावतात. हे लोक काही एवढे मूर्ख नाहीत.
भैया, सध्या संभाजी पाटील निलंगेकर हे जनसन्मान पदयात्रा काढत आहेत आणि केलेल्या कामाचा लोकांसमोर ते दाखवणार आहेत विकास काम. मग आपण कुठले विकासाची कामं, आपण कुठले मुद्दे घेऊन जनतेसमोर या निवडणुकीमध्ये जाणार आहात?
हे बघा, मी आत्ताच उल्लेख केला की मागच्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत. जरी झाल्या नसतील तर त्याच्या अगोदर जिल्हा परिषद, नगरपालिका कोणाच्या ताब्यात होती, त्यांनी काय काय केलं आहे, त्यांनी काय दिवे लावले हे तर सांगितलं पाहिजे. आज आमच्याकडं देण्यासाठी ना आम्ही फक्त रडणं मागणं आणि तुमच्या हक्काचा आवाज उठवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आमची ही विनंती आहे, एकदा आम्हाला सत्ता देऊन बघा, नाही हे 10 वर्षाचं नुकसान येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये त्याची पूर्तता केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस तुम्ही म्हणजे किती निधी
कोरोना होतं तेव्हा.
हां, हे झालंय, ठीक आहे.
आणला?
2.5 वर्ष आम्ही केलं. अहो, कोरोनाच्या कालावधीमध्ये कित्येक लोकांचे जीव वाचवलं आणि सरकारनंच शेतकऱ्या आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेला 5व्या क्रमांकाचं चांगला मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं का नाही?
केंद्र सरकारनं
हे कशाच्या आधारे होतंय की केवळ कोविडमुळं नाही?
2 लाख कर्जमाफी.
हां, 2 लाख कर्जमाफी कशासाठी दिली? आता आम्ही इमानदारीने पैसे भरतो, आमचे 50,000 तुम्ही काय प्रोत्साहन अनुदान देतो म्हटलं, ते कुठे गेले?
जलसाक्षरतानंतर आता पदयात्रा यात्रा निघते त्यांची, त्यावर आपल्याला काय बोलायचं?
हे फक्त निवडणुकीचं सोंग आहे. मागच्या वेळेसुद्धा माखणीला पायी चालत गेले होते 2019मध्ये. आता जनता काय वेडी राहिली नाही. तुम्ही कितीही काय जनसन्मान काय
जनसन्मान पदयात्रा,
जनसन्मान पदयात्रा, जनसन्मान, पदयात्रा.
सन्मान
जनसन्मान. आता काय काय सन्मान केलं हे आम्हाला 5 वर्षाचा लेखाजोखा द्या, आम्ही माघारी यायला तयार आहोत. चला, ओपन चॅलेंज आहे, चलो.
भैया,
आमदारांना ओपन चॅलेंज.
बिलकुल.
तुम्हाला व्हिडिओ दाखवतो गावातले सगळे.
संभाजी पाटील निलंगेकरांचा विधानसभेसाठी एकमुखाने लोकांनी ठराव मांडला, परंतु महाविकास आघाडीमध्ये बघत असताना एकमेकांचे पाय ओढण्याचं काम सध्या चालू आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल? चार चार इच्छुक काँग्रेसमध्ये आहेत.
असू द्या ना, मी म्हणलं की काँग्रेस हा सगळ्यात जुना पक्ष आहे, लोकशाही मानणारा पक्ष आहे, सर्व जाती धर्म पंथाला घेऊन जाणारा पक्ष असल्यामुळं प्रत्येकाला कार्यकर्त्याला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. 2014लाही मागितले, 2019लाही मागितलं होतं, आत्ताही मागितले असेल.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की लोकशाही फक्त काँग्रेसमध्ये आहे.
म्हणजे आमची लोकप्रिय हां,
तुमचं म्हणणं असं की लोकशाही फक्त काँग्रेसमध्ये आहे, भाजपमध्ये एकशाही लोक हुकुमशाही आहे, एकाधिकारशाही आहे.
हे असं समजा तुम्ही, जो व्यक्ती इथल्या स्टेजवरती पक्षश्रेष्ठीचा विचार न करता माझं तिकीट फायनल म्हणतो, ह्याला काय म्हणायचं आपण?
नाही, स्वतः त्यांनी म्हणले नाही संभाजी भैयांनी, तर लोकांनी असा ठराव मांडलेला आहे.
लोक नव्हते तिथं, पदाधिकारी होते, लोक नव्हते.
ठीक आहे ना, मी माझ्या पक्षाबद्दल बोलतो, त्यांना काय बोलायचं काय करायचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. पण माझ्या पक्षामध्ये, आमच्या पक्षामध्ये महाविकास, मी आत्ताच बोललो, मी अजून कुठली जागा कुण्या विधानसभेत कुण्या घटक पक्षाला जाईल हे मलासुद्धा आता सांगता येणार नाही. स्पष्ट बोलतो, आम्ही तिघंही बसलो आहे. उद्या उबाठाला सुटलं तर आम्हाला त्यांना मदत करावं लागेल, राष्ट्रवादीने सुटलं तर आम्हाला मदत करावं लागेल, आम्हाला सुटलं तर हे दोघं आम्हाला मदत करतील, अशी भूमिका आहे.
नाही त्यांचं.